नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
कोगनोळी टोल बूथवर चक्का जाम, टोल प्रशासनाचे अधिकारी धारेवर, सरसकट टोल बूथ माफ करण्याची मागणी. कोगनोळी येथे निपाणी तालुका येथील कोगनोळी टोलनाक्यावर कोगनोळी, दत्तवाडी, हणबरवाडी, कर्नूर येथील स्थानिक नागरिकांच्या चारचाकी वाहनावर टोल कर आकारला जात आहे. पाहायला गेलं तर प्रत्येक घरोघरी चारचाकी वाहने आहेत. काही ना काही कामानिमित्त बाहेर जावे लागत आहे. जर प्रत्येक वेळी वाहनांची टोल आकारणी केली तर सामान्य माणसाला परवडण्यासारखे नाही. म्हणून टोल बूथच्या आसपास असणाऱ्या गावाला सरसकट टोल माफी व्हावी यासाठी येथील नागरिक सकाळी 10 वाजता टोल नाक्यावरती जाऊन अधिकाऱ्याशी चर्चा केली असता टोल माफी करता येत नाही, मासिक पास घेऊन आपली वाहने चालवावे असे उत्तर आल्यानंतर छोटे मोठे व्यावसायिक व ग्रामस्थ यांनी आपली वाहने टोल बूथच्या समोर उभी करून येणारी जाणारी वाहने बंद केली होती. यावेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यानंतर टोल नाक्याचे व्यवस्थापक महेश कौशिक व विलास क्षीरसागर यांनी टोल नाक्याचे वरिष्ठ अधिकाऱ्याशी चर्चा करून आपली मागणी त्यांच्यासमोर मांडून योग्य ते तोडगा काढू असे शब्द दिल्यानंतर सर्व वाहने बाजूला घेऊन वाहनांची ये जा पूर्ववत करण्यात आली. यावेळी वाहन व्यवस्थापक व नागरिकांच्या वतीने साहेब ट्रॅव्हल्सचे सागर जाधव म्हणाले की, आज दुपारपर्यंत टोल नाका प्रशासनाकडून योग्य तो निर्णय जर नाही आला तर उद्या पुन्हा टोल नाक्यावर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. तरी सर्व चारचाकी वाहन चालक मालक यांनी याची नोंद घेऊन आंदोलनामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, यशवंत दिवटे, राकेश परीट, महेंद्र पाटील, सातप्पा कोळेकर, प्रकाश गायकवाड, अभिनंदन चौगले, अनिल कोळेकर, पंकज माने, सुमित मदाळे, शिवलिंग कोळी, संदीप दाभाडे, सचिन परीट, सागर नवाळे, अंकुश कागले, सौरभ इंगवले, प्रकाश दाभाडे यांच्यासह चारचाकी वाहन चालक, मोठे छोटे मोठे व्यावसायिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी याबद्दल तेथील अधिकाऱ्यांनी सांगितले की, 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या गावांना स्थानिक नागरिकांना 4 दिवस जाणे येण्यासाठी मोफत प्रवास करण्यात येईल असे सांगितले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.